The news line, अचूक वेधक.
कराड नगरपरिषद शाळा क्रमांक पाचच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी कराडच्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती सदन येथे नगरपरिषद शाळा क्रमांक पाचचे वार्षिक स्नेहसंमेलन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी या कार्यक्रमाला प्रशासन अधिकारी रमेश कांबे, सामाजिक कार्यकर्ते अख्तरभाई अंबेकरी, माजी नगरसेवक मोहसिन अंबेकरी, जेनेलिक इंडस्ट्रीजचे उद्योजक अख्तर सौदागर, ताहिर मुलानी, अझहर शेख, हसन अली मोमीन, निजाम मोमीन यांच्या उपस्थितीत फीत कापून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तसेच यावेळी वार्षिक क्रीडा महोत्सवात यश संपादित केलेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थी व विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या गाण्यांवर नृत्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका अंजुमारा काजी यांनी केले, तर सूत्रसंचालन अतिया सुलताना इरकल व किस्मत मुल्ला यांनी केले व आभार शराफत बेग यांनी मानले. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक अलमास वायकर, रुखसाना पटवेकर, मोहसिन मुल्ला, शेरे आलम नदाफ, सोनाली डवरी, अलिया मोमीन, जरनेन जमादार यांनी परिश्रम घेतले. The news लाईनसाठी अमोल डकलेसह सुहास कांबे, कराड.
या शाळेतील शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, हे विद्यार्थ्यांना अत्यंत तन्मयतेने तन, मन आणि धनाने स्वतःला झोकून देऊन विद्यार्थी हाच एक माझ्या प्रगतीचा उद्देश आहे, हेतू आहे, ध्येय आहे असं समजून प्रामाणिकपणाने काम करणारे शिक्षक एकंदरीत या शाळेमध्ये मला दिसून आलेले आहेत. कारण आपण पाहतो या शाळेला इमारत नाही आहे. मुख्याध्यापक आदरणीय मॅडमनी सांगितलेलं आहे की आपल्या शाळेला इमारत नाही, दुसऱ्याची इमारत आपण भाड्याने घेऊन त्या ठिकाणी आपण गुणवत्तेचं प्रामाणिकपणे काम करत आहोत. हे एक दुसरी महत्वाची त्याच्यामध्ये अत्यंत कौतुकाची बाब आहे की स्वतःची इमारत नसताना आपण त्या ठिकाणी पाचशे विद्यार्थ्यांचा पट उत्तरोत्तर आणखी वाढतच आहे. पटसंख्येच्या बाबतीत किती ओढाताण होत आहे आपण पाहत आहोत. आणि अशा वेळेस आपण ही शाळा पटसंख्येच्या बाबतीत असेल, गुणवत्तेच्या बाबतीत असेल, टिकवून ठेवण्याचं काम खूप मोठं तुम्ही यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे.
अभी जो अपन तो अब तुम्हारे नदाफ सर इनका काकाला सारखा फोन रहतो, बोल स्कूल का होणे का होणे का होणे. तो माझी एक विनंती आहे सर आपणाला, जागा जी फिक्स झालेली आहे ती जागा साफसफाई करून ताब्यात ती आमच्या दिली होती. नंतर प्रस्ताव असा आला की इथं सगळ्या सातारा जिल्ह्यात सगळ्यात जादा पट असणारी ही शाळा आहे.
म्हणून त्या शाळेसाठी ज- जागा अशी मागं ॲडजस्टमेंट करून तुम्ही आपण जागेवर जाऊया. तर तुम्हाला विनंती, हा समाज मागासलेला आहे, पण शिक्षणात पुढे जाण्याची अपेक्षा आणि ताकद ठेवलेली आहे. समाज जागा झाला आहे, आता शिक्षणाचं महत्त्व कळलेलं आहे. तर तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांनी जर आमच्या समाजाला थोडंसं जे गरजेचं आहे, एक हक्काची आणि स्वतःची शाळा, याच्यासाठी माझी तुम्हाला विनंती आहे, ॲज अ ऑफिसर तुम्ही प्रत्यक्ष जागेला आपण पाहणी करूया. काय अडचणी असतील की तुम्ही, मी, मुख्याधिकारी साहेब, बाकी नगरपालिका जे मुख्याध्यापिका आणि शिक्षक आहेत, प्रमुख लोक जे योगदान देण्यासाठी तयार आहेत, त्या लोकांनाच घेऊन जाऊया आपण.
The news line, अचूक वेधक.